संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा काही तासांवर येऊन ठेपलाय. आजही इंद्रायणी नदी फेसाळलेली आहे. या इंद्रायणी नदीकडे दुर्लक्ष करून गेल्या 7 वर्षांपासून सरकारकडून वारकऱ्यांच्या जीवाशी खेळणं सुरू आहे. मात्र आता प्रस्थानापूर्वी इंद्रायणी नदीनं मोकळा श्वास घेतला नाही तर एकाही सत्ताधारी नेत्याला आळंदीत फिरकू देणार नाही, असा इशारा इंद्रायणी नदी संवर्धनासाठी झटणाऱ्या आंदोलकांनी दिलाय. पिंपरी चिंचवडमधील काही मूठभर कंपन्या नदीत रसायनयुक्त पाणी सोडून नदीत विष कालवत आहेत. मात्र या कंपन्यांचा बंदोबस्त हे सरकार लावू शकत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय, कारण याच इंद्रायणीत पवित्र स्नान करून वारकऱ्यांना माऊलींच्या चरणी माथा टेकवावा लागणार आहे. परिणामी वारकऱ्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यामुळे इंद्रायणीला मोकळा श्वास निर्माण करून द्या. वारंवार केल्या गेलेल्या मागणीकडे सरकार सातत्यानं दुर्लक्ष करत आलं. त्यामुळे वारकरी, गावकरी आणि देवस्थान संताप व्यक्त करत आहेत. याच अनुषंगानं आता इंद्रायणी नदीच्या संवर्धनासाठी वारंवार आंदोलन छेडणाऱ्या आंदोलकांनी थेट सत्ताधारी नेत्यांना इशारा दिलाय.
आता या ठिकाणी आळंदीत आल्यानंतर असं कधीतरी वाटतं, कधीतरी एक खंत वाटते की इंद्रायणी मातेचं पाणी प्राशन करण्यासाठी हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि या इंद्रायणीचं पाणी स्वच्छ असावं, आम्ही ते तीर्थ म्हणून पित असतो. ते तीर्थ जर आमच्या शरीरासाठी घातक असेल तर मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की लाखो वारकरी या ठिकाणी प्रस्थानासाठी येत असतात, ते तीर्थ म्हणून हे घेत असतात. जर त्यांच्या शरीराला जर मला वाटते प्रशासन खेळत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अशी सद्बुद्धी ज्ञानोबाराय त्यांना द्यावी. श्री भगवान पांडुरंगांनी त्यांना चांगली सद्बुद्धी द्यावी आणि लवकरात लवकर इंद्रायणी मातेचा प्रश्न मार्गी लागावा हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना माझा नमस्कार सांगतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव केदारेश्वर जाधव.
अजून तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारची आशा दिसून येत नाही. शासन फक्त धार्मिक मुद्द्यावर जसं राजकारण करतं, तर माझी शासनाला तशीच विनंती आहे की आपण हे धार्मिक क्षेत्र, हे धार्मिक ज्या क्षेत्र ज्याला खरंच धार्मिक महत्व आहे, अशा गोष्टी खरंच आपण त्यांच्या सुरक्षेसाठी काय करतोय का, हा सरकारने एकदा विचार केला पाहिजे. येत्या काळात जर या प्रश्नावर जर कुठला तोडगा निघाला नाही, कुठला मार्ग निघाला नाही, तर मी तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो या सरकारला, या सत्ताधाऱ्यांना की येत्या काळात आळंदी सारख्या तीर्थक्षेत्रात, या पवित्र क्षेत्रात तुमच्यासारख्या नेत्यांना आम्ही येण्यासाठी निषेध करू.